आसाममधल्या नागाव जिल्ह्यात शनिवारी सकाळी राजधानी एक्सप्रेसची हत्तीच्या कळपाला जबर धडक बसल्यानं भीषण अपघात झाला. या अपघातात सात हत्ती एक्सप्रेसखाली चिरडून ठार झाले तर पाच डबे रुळावरून घसरले. रेल्वेच्या सूत्राने दिलेल्या माहितीनुसार रेल्वे क्रमांक दोन शून्य पाच शून्य सात डी एन साईरंग नवी दिल्ली राजधानी एक्सप्रेस पहाटे आसामच्या नागवा आसामच्या नागाव जिल्ह्यातून धावत होती. इतक्यात लोको पायलटला हत्तींचा एक कळप रुळावर आल्याचं दिसलं. त्यानं लगेच आपत्कालीन ब्रेक लावला, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. एक्सप्रेस सरळ जाऊन कळपावर आदळली आणि यात सात हत्ती ठार झाले. गुवाहाटी रेल्वे स्थानकापासून एकशे सव्वीस किलोमीटर अंतरावर हा अपघात घडला. अपघात घडलेलं क्षेत्र हे हत्ती कॉरिडॉर म्हणून निश्चित केलेलं नव्हतं, अशी माहिती रेल्वे अधिकाऱ्यांनी दिली आहे. अपघाताचं गांभीर्य बघता कर्मचारी किंवा प्रवासी जखमी झालेले नसल्याची माहिती रेल्वे अधिकाऱ्यांनी दिली आहे. अपघातानंतर बचाव पथकाचा समावेश असलेली रेल्वेगाडी घेऊन घटनास्थळी दाखल झाली. रेल्वेच्या घसरलेल्या डब्यातील प्रवाशांना इतर डब्यांमध्ये बसवण्यात आलं आणि त्यानंतर घसरलेले डबे वेगळे केल्यानंतर रेल्वेगाडी सकाळी सहा वाजून अकरा मिनिटांनी गुवाहाटीला सोडण्यात आली.